लोकसेवा हक्क आमचा अधिकार आहे. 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 लोकसेवा हक्क आमचा अधिकार आहे.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी श्रावणी सुनील गोरेगावकर व आम्ही सर्वजण नामजोशी विद्याभवन गोरेगाव रायगड या विद्यालयाचे विद्यार्थी आपल्यासमोर सादर करीत आहोत पथनाट्य. पथनाट्याचा विषय आहे माझा हक्क माझी लोकसेवा.
माझा हक्क माझी लोकसेवा. माझा हक्क माझी लोकसेवा. नक्की माझा हक्क माझी लोकसेवा, माझं कर्तव्य काय आहे कोणी सांगेल का? थांबा थांबा थांबा, सांगते, नीट ऐका. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी महाराष्ट्र शासनाने लोकसेवा हक्क अधिनियमित केला आणि त्या हक्काची अंमलबजावणी म्हणजे माझा हक्क माझी लोकसेवा. अगदी बरोबर. पण माझा हक्क माझी लोकसेवा म्हणजे नेमकं काय आहे व यामागचे उद्दिष्ट काय आहे हे कोणी आम्हाला सविस्तर सांगेल का?
हो हो, ठीक आहे, सांगते. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी महाराष्ट्र शासनाने लोकसेवा हक्क हा कायदा अधिनियमित केला. आज त्याला दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत. हाच हक्क तुमच्या माझ्या सर्वांपर्यंत पोहोचावा, सामान्य जनतेपर्यंत पोहोचावा म्हणून आज आम्ही हे पथनाट्य तुमच्या सर्वांसमोर सादर करीत आहोत.
हो हो, अगदी बरोबर. म्हणजे सामान्य जनतेला सरकारमार्फत आयोजित केलेल्या लोकसेवा वेळेत, मोफत आणि पारदर्शक पद्धतीने मिळाव्यात यासाठी घेतलेला हा पुढाकार आहे.
याचा सरळ आणि सोप्या शब्दांमध्ये अर्थ असा की लोकसेवा म्हणजे जनतेची सेवा.
लोकसेवा म्हणजे जनतेची सेवा.
हक्काचे काम वेळेवर काम.
हक्काचे काम वेळेवर काम.
लोकसेवा हक्क दिन आपल्या हक्काचा विजय.
लोकसेवा हक्क दिन आपल्या हक्काचा विजय.
हा हो शेखर, आपण आज जाऊया. हा ठीक आहे. नाही, खूप कामाचा कंटाळा आलेला आहे, तर आपण जाऊया तिकडे फिरायला.
नमस्कार साहेब. नमस्कार साहेब.
नमस्कार. हा हा ठीक आहे, जाऊया.
गेले तीन महिने झाले मी अर्ज अर्ज दिला आहे, पण त्याला काही उत्तरच मिळालं नाही.
हो हो. कसला अर्ज दिलेला आहे तुम्ही?
कर्जमाफीचा अर्ज दिला आहे.
ठीक आहे, होईल होईल. मला काय फक्त तुमचंच काम नाही, खूप काम असतात. जरा हात पुढे गेले तर काम लवकर होईल.
काय म्हणताय तुम्ही हात पुढे केला तर? असं काय म्हणताय? हे तर तुमचं कामच आहे आणि त्यातून तुम्ही लाच मागताय.
थांबा भाऊ, थांबा, माझं ऐका, घाबरू नका.
दोन हजार पंधराला दहा वर्षापूर्वी महाराष्ट्र लोकसेवा हक्क हा कायदा महाराष्ट्र शासनाने लागू केला. या कायद्याद्वारे कर्जमाफीचा अर्ज दिल्यानंतर का तीस दिवसांच्या आत उत्तर मिळणे अपेक्षित आहे. त्यास विलंब झाला किंवा कुठल्या संबंधित संबंधित ह्याच्याकडून अडथळा निर्माण झाला तर आपण त्याच्या विरुद्ध नीतिनियमितपणे तक्रार नोंदवू शकतो.
खरंच की काय? मी आजच तक्रार नोंदवतो.
पाहिलात का तुम्ही, जेव्हा लोक आपला हक्क ओळखतात तेव्हा ते आपला आवाज उठवतात.
काय ग ताई, कशी आहे?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी पण मस्त.
अगं त्या आजीची तब्येत कशी आहे आता?
अगं बरं झालं आठवण करून दिली. मी कालच विचार केलेला, मी कित्येक महिन्यापासून बघते आपल्या गावात दवाखाना आहे पण त्याचा उपयोगच नाही, कारण तिथे आरोग्य सेविकाच नाही. आता कालच बघ ना, ती आजी आजारी पडली, त्यांना कुठे दवा, काय दवाखान्याचा फायदा आहे का त्या?
हो ना गं, मी पण गेली किती दिवस विचार करते. आज जर लहान मुलांना लस द्यायची असेल तर लहान मुलांना लस द्यायची असेल तर अचानक कोण आजारी पडलं तर कुठे जायचं? गावात दवाखाना असून आपल्या दुसऱ्या गावात जावं लागतंय. कुठे गेले ते कर्मचारी?
अरे ताई, माफ करा मला, माझ्या साहेबांनी मला तसे आदेशच दिले नाही, त्यामुळे मी येथे वेळेवर येऊच शकलो नाही.
ताई, तुमचं बरोबर आहे. जर तुम्हाला तुमच्या सो आरोग्यविषयक सोयी सुविधा मिळत नसतील किंवा तुम्हाला काही विलंब होत असेल तर तुम्ही तहसील कार्यालयात जाऊन त्याबद्दल रीतसरपणे तक्रार दाखल करू शकता.
बघितलं ना, यांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा लोक आपला हक्क ओळखतात तेव्हा ते आपला आवाज उठवतात.
माझा हक्क माझी लोकसेवा, माझा हक्क माझी लोकसेवा.
अहो मॅडम, अहो मॅडम, ऐका. अहो मॅडम, गेल्या तीन आठवड्यांपूर्वी मी उत्पन्नाचा उत्पन्नाच्या दाखल्याचा अर्ज केला होता. मला अजून दाखला मिळाला नाही.
तुम्ही पुढच्या आठवड्यात या, तुम्हाला पुढच्या आठवड्यापर्यंत मिळेल.
कोणत्या पुढच्या आठवड्यात? गेल्या तीन आठवडे मी हेच ऐकत आले आहे.
अहो, ही सरकारी काम आहे, त्यांना वेळ लागतोच. मला सुद्धा इतर कामं आहेत.
अहो मॅडम, मग मला पावती तरी द्या.
मी तुम्हाला पावती दिली असती, पण अजून ते सिस्टीम डाऊन आहे आणि मला वर्गाची काही ऑर्डर नाही आली.
हे बघा ताई, तुम्ही जे उत्प उत्पादनाच्या प्रमाणपत्रासाठी जे अर्ज केले ते जर तुम्हाला पंधरा दिवसाच्या आधी भेटले नाही तर तुम्ही त्यावर कायदेशीर तक्रार करू शकता किंवा संबंधित कार्यालय कार्यालयावर कार्यालयावरती सुद्धा तक्रार नोंद करू शकता.
आता मी गप्प बसणार नाही, आता मी आवाजच उठवणार.
ऐकलात ना, ऐकलात ना तुम्ही, जेव्हा लोक आपला हक्क ओळखतात तेव्हा ते आपला आवाज उठवतात.
माझा हक्क माझी लोकसेवा, माझा हक्क माझी लोकसेवा.
मॅडम, मी गेल्या सहा महिन्यांपूर्वी रेशन कार्डसाठी अर्ज दिला होता, पण मला माझे अजून रेशन कार्ड मिळाले नाही.
काम सुरू आहे, तुम्ही उद्या या.
उद्या या, परवा या, अजून किती दिवस असं चालणार?
अहो, एक तर सर सुद्धा सर सुद्धा येत नाहीये, त्यातल्या त्यात काम सुद्धा भरपूर आहे. तुम्ही उद्याच या.
आज सर नाहीत, उद्या सर नाहीत, असं करून किती वेळ जाईल?
थांबा, सांगते. जर तुम्हाला दिलेल्या मुदतीवर तुमचे काम होत नसेल तर तुम्ही संबंधित कार्यालयावर किंवा कर्मचाऱ्यावर तक्रार नोंदवू शकता.
पाहिलात ना, जेव्हा लोक आपला हक्क ओळखतात तेव्हा ते आपला आवाज उठवतात.
ऐका मंडळी, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मंडळी, आता दाखवल्याप्रमाणे प्रत्येक कार्यालयात प्रत्येक कर्मचारी हा विलंब करतो असं नाही, परंतु जिथे जिथे विलंब होत असेल, जिथे जिथे अडथळा येत असेल, जिथे जिथे दिरंगाई होत असेल तिथे तुम्ही आवाज उठवलाच पाहिजे. हा हक्क आपल्याला हेच सांगून जातो.